मंचर नगरपंचायतच्या झालेल्या पहिल्याच निवडणुकीमध्ये आम्ही मंचर शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी केली होती आणि या आघाडीच्या माध्यमातून बारा उमेदवार या मतदारसंघामध्ये मंचर शहरामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवले होते. बारापैकी दोन आमचे उमेदवार या ठिकाणी नगरसेवक या पदावरती निवडून आलेले आहेत. त्यामध्ये मशाल चिन्हावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सन्माननीय वसंतरावजी बाणखेले ते विजयी झालेले आहेत आणि दुसऱ्या उमेदवार आमच्या शरदचंद्र पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुतारी या चिन्हावरती सन्माननीय आमच्या अंजलीताई निलेश बाणखेले या निवडून आलेले आहेत. दोन्ही उमेदवारांचं मंचर शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मंचर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आणि मंचर शहरातील सर्वच ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सत्कार करून दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांच्याकडनं मंचरकरांचं एक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी सभागृहामध्ये बसून उत्तम असं काम होईल आणि सर्वसामान्य जनतेची बाजू मांडण्याचं काम हे दोन्ही आमचे प्रतिनिधी त्या ठिकाणी करतील अशी मला खात्री आहे. पुन्हा उपस्थित सर्वांच्याच वतीनं, आमचे सगळे उमेदवार असतील किंवा सगळे मंचरकर जनता असेल, या सर्वांच्या वतीनं दोघांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो.